ज्या महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे त्या आत्ता खोटं बोलतायत, त्यांच्याकडे ऑलरेडी ह्या लोकांचं जाणं येणं होतं. ह्या लोकांचं ब-, बसणं उठणं खूप मोठ्या प्रमाणात या हगवणे कुटुंबाशी होतं. आणि जात असताना सुद्धा दोन सुना, एक नाही तर दोन दोन सुनांवर अत्याचार, कपडे फाडून अत्याचार. बरं ती मोठी सून उघड उघड आता सांगते तरी मयुरी, तरी आजही रूपाली चाकणकरला काय शुद्धी येत नाही, शुद्धीतच येत नाही. महिला आयोगाच्या खुर्चीत बेशुद्ध बसली ही बाई. फक्त दररोजच्या म्हणजे जे सुषमा अंधारेंनी एक वर्णन केलंय त्या वर्णनाला हिला बाहुली पण म्हणण्याच्या लायकीची नाही. ही मेलेल्या अंतकरणाने बसलेली आहे आणि बुद्धीवर पाला पडलेला आहे या बाईच्या. अरे महिला आयोग आहात, तुमच्याकडे तुम्ही आत्ता दाखवताय आमच्याकडे केवढ्या केसेस आल्या, आम्ही सोडवल्या, पण संवेदनशीलता जी म्हणतात ती ह्या केसमध्ये अजिबात रूपाली चाकणकरांची दिसली नाही. नुसती रूपाली चाकणकरांची ह्याच केसमध्ये नाही, त्याच्या आधीच्या पण तीन चार केसमध्ये ह्या बेताल वागणं आणि ज्यांना ते चिल्लर म्हणाले, चिल्लर म्हणाले, चिल्लर, निषेध आहे अशा बोलण्याचा. कोण चिल्लर आहे? अरे बाई, तुला शरद पवारांनी महिला आयोग दिला, त्यांच्यावर तू बेईमान होऊ शकते, तर तू केवढी चिल्लर आणि थिल्लर आहेस हे दाखवून दिलंयस.
ताई, आपण पाहिलं असेल तर याआधी देखील अनेक महिला आयोगांकडे केसेस गेल्या आहेत, पण त्याचं कुठेही काही झालं नाही असं आज समोर येतंय.
हो, तेच ना, आमच्या सुषमा अंधारेंनी सांगितलं मेकअप करण्यात हिला किती वेळ जातो, अ, बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये तिचा वेळ जातो. खुर्ची फक्त खुर्ची स्वतःच्या मोठेपणासाठी मिरवण्यासाठी त्या बाईनी खुर्ची खुर्चीत बसले, पण खुर्चीला अपेक्षित काम की ज्या आपल्या माता भगिनी ज्या तुमच्याकडे मदत मागायला येत आहेत किंवा मदत नाही मागितली आणि कळलेलं असूनही केलं नाही, आणि म्हणून अशा बाईकडे राजीनामा घ्या नये, घ्या, मागा, मागून तिला बसवा आणि चांगली तत्परतेने काम करणारी बाईला बसवा, कारण हा महाराष्ट्र आहे, हा संतांच्या भूमीचा महाराष्ट्र आहे, हा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे कशा संवेदनशील महिला असल्या पाहिजे हे आपल्या अख्ख्या महाराष्ट्राने आतापर्यंत पाहिले आहेत. पण ह्या बाई, ही बाई थिल्लर आहे, ही बाई चिल्लर आहे, ती दुसऱ्याला बोलते. त्यामुळे मला असं वाटतं अशा थिल्लर आणि चिल्लर बाईला पहिलं बसवलं पाहिजे. आम्ही आहोत, आम्ही तुमचा आदर करतो, म्हणजे महिलांचा आम्ही आदर करतो, पण मग वैष्णवीचं बाळ दहा महिन्याचं बाळ जेव्हा दुसऱ्यांच्या घरी गेलं आणि ते देत देत नव्हते, तो चव्हाण तुमचा कोण लागतो? तो चव्हाण तुमचा कोण लागतो? त्याला का वाचवताय? आणि ही चिल्लर बाई, ही थिल्लर बाई, ही चिल्लर थिल्लर बाई जेव्हा विरोधी असतात तेव्हा अगदी एकदम तवा तवानी बाहेर येते. मग तुला काय फक्त पक्षाचा रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय? महिला आयोगाची तू अध्यक्ष आहेस तर तुला रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय काय? आ-, आज सगळे प्रश्न अजित पवारांना पण विचारतायत, पण त्याच्यापेक्षा हिची जास्त जबाबदारी आहे. ही थिल्लर आणि चिल्लर बाई एवढ्या, अ, अ, छावा संघटनेचे लोक तिला विचारत असताना, इतर लोक विचारत असताना ती सांगते हे चिल्लर प्रश्न मी घेणार नाही. म्हणून असल्या चिल्लर थिल्लर बाईला पहिला खुर्चीवरनं हटवा. तुम्ही हट्टवादी किती असलात तरी महाराष्ट्र थुकतोय तुमच्या ह्या कारकिर्दीवर. तुमची कारकीर्द थुकण्यालायक केली आहे तुम्ही. त्यामुळे मला असं वाटतं नुसतं, अ, अ, दुसऱ्या रुपालीनी जे काम केलं धाडसानी, त्या रुपालीचं कौतुक आहे ठोंबरेचं. तिने बाळ आणून त्या आजी आजोबांच्या सुपोर्ट केलं आणि ही सांगते ती माझ्यावर जळते. अगं चिल्लर थिल्लर बाई, फक्त मेकअप लावून ह्याच्या नेत्याच्या बाजूला त्या नेत्याच्या बाजूला राहण्यापेक्षा ना जरा काम कर. महाराष्ट्र तुझ्याकडे काम मागताय, महिला न्याय मागतायत, ते न्याय द्यायचा सोडून नको ते चिल्लर थिल्लर चाली.
तो हिंदी में जानना चाहेंगे, आज आप यहाँ पे आंदोलन कर रहे हैं।
ताई, एकीकडे ताई, महिलांवरती दर दिवसाला छळ होत आहेत, मात्र हा छळाचा प्रकार म्हणजे महिलांवरती होत असलेले अत्याचार आता हे कुठेतरी दर दिवशी बत्तीसचा आकडा समोर येतोय, मात्र अधिक देखील असू शकतं, काय सांगाल?
ताई, असं कुठं
अशा चिल्लर आणि थिल्लर जर अध्यक्ष बनत असतील या महिला आयोगवर, तर हे प्रसंग बत्तीस आहेत, बहात्तर व्हायला वेळ नाही लागणार.
ताई, हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे ताई, आज आप आंदोलन कर रहे हैं, हिंदी में जानना चाहेंगे आज आप आंदोलन।
ताई, कुठेतरी राजकारणातील राजकारणातील व्यक्ती ताई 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 राजकारणातील
पहिला
महायुती सरकार संदर्भातला प्रश्न आहे.
व्यक्तीला हे पद देण्यात न यावं.
आदिवासी विभागातला निधी लाडक्या बहिणींसाठी वळवलेला आहे, काय सांगाल? लाडक्या बहिणीचे पैसे द्यायला सरकारकडे पैसे नाही.
मी मी बावनकुळेंची एक स्टेटमेंट ऐकली, बावनकुळेंची एक स्टेटमेंट ऐकली. त्यांचं असं म्हणणं आहे की कुठलेही कुठे पैसे वळवले नाहीत, काय खोट्या खोट्या बातम्या देता. अहो खोट्या खोट्या बातम्या तुम्ही दिलात, महिलांना आश्वासन तुम्ही दिलात आणि निवडून आल्यानंतर वाक्य बदलताय. हा केवढा निलाजरेपणा आहे. मला वाटतं अशा सरकारला महिलांनी आता ओळखून घेतलंय. पुढच्या प्रत्येक इलेक्शनला महिला ज्या आमच्यासाठी लढतात, ज्या आमच्या बरोबर आहेत, त्यांच्यासाठी महिला मतदान करतील.
ताई, कुठेतरी असं म्हटलं जात आहे की राजकारणात जे पद पदभार घेऊन बसलेले राजकारणी आहेत त्यांना हे पद न देण्यात यावं, या संदर्भात आपली भूमिका काय असेल?
काय?
राजकारणामध्ये जे पद घेऊन बसलेले राजकारणी आहेत त्यांना हे महिला आयोगचं अध्यक्षपद देण्यात न यावं, यापेक्षा कोणतरी काम करणारा असेल त्यांना देण्यात यावं. या संदर्भात.
विविध महिला पण पुढे आल्या आहेत, विविध महिला पण पुढे आल्या आहेत.
तो विविध महिलांमधली क्वालिटी बघून जर देत असतील आणि खरंच त्या काम चांगलं होणार असेल तर नक्की दिलं पाहिजे.
राज्य महिला आयोग काम करत नाही म्हणून.
कारण अशा थिल्लर आणि चिल्लर बाईंना जर बसवलं असेल आणि फक्त असं असं करत असतील तर मला वाटतं हा त्यांना तुम्ही महाराष्ट्राला नटवा, तुम्ही नटवी म्हणून पुढे येऊन नका. महाराष्ट्राला नटवा ना, न्याय द्या ना, त्यांच्यासाठी महिलांसाठी काय काय करा ना. आज महिला लाडक्या बहिणींचे डे टू डे दररोज पैसे कमी होत आहेत. आज कळलं मला सामाजिक न्याय व्यवस्था, आदिवासी, आदिवासींमध्ये काही महिला नाही आहेत का? त्यांचा फंड फंड परत वळवला, लाख दीड लाख महिला कमी केल्या. याचा अर्थ फक्त निवडणुकीला तो जुमला होता, जो दो दोन हजार चौदा पासून जुमला चालू आहे, तो जुमला त्या.